मित्रांनो, मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्समधील सामन्यात कर्णधार हार्दिक पांड्याने रोहित शर्मासोबत चुकीचं वर्तन केल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. रोहितसोबत पांड्याने नेमकं काय केलं तेच जाणून घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर अहमदाबाद येथे खेळल्या गेलेल्या गुजरात टायटन्स विरुद्धच्या सामन्यात हार्दिक पांड्याने सामन्याला सुरुवात झाल्यानंतर रोहित शर्मा याची एक दोन नाही तर तब्बल 4 वेळा जागा बदलल्याचं पाहायला मिळालं. कॅप्टन असल्याने त्याने फिल्डिंगची जागा बदलली तर काहीच हरकत नाही, पण त्याने ज्या पद्धतीने जागा बदलली ते चाहत्यांना काही पटलेलं दिसत नाही. पांड्या रोहितवर ओरडल्यासारखा बोलत होता. महत्त्वाचं म्हणजे रोहितलाही ते खरं वाटलं नाही. तो त्याला सीमारेषेवर पाठवत होता. रोहित त्याला विचारत होता की मला पाठवत आहेस का? त्यानंतर रोहितला काही समजलं नाही, परंतु तो त्यालाच पाठवत होता. रोहित काही बोलला नाही, थेट सीमारेषेवर गेला. त्यानंतर त्याने एक झेलही पकडला. मात्र पांड्याच्या अशा वागण्याने चाहते त्याच्यावर भडकले आहेत. सोशल मीडियावर रोहितच्या बाजूने चाहते बोलत असून पांड्या घमंडी, स्वार्थी असल्याचं नेटकरी म्हणत आहे. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.